तोंडाला मास्क लावून त्यांनी शोधायचं आणि आम्ही घरात बसून एसीत बसायचं. त्याच्यामुळं हा घटक जो आहे, आशाताई असतील, मदतनीस असतील, अंगणवाडी असतील, त्यांना देखील चांगल्या सुविधा मिळायला पाहिजेत असं समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून तुम्हाला देखील मी स्पष्ट आता सांगितलेलं आहे की तुम्हाला देखील आम्ही जसं मोठेपणाने एसीत बसतो तशी माझी आशाताई देखील एसीत बसली पाहिजे, ही देखील दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आपण काय करतो, आपल्याला अधिकार असल्यामुळं आपण आपल्यापेक्षा जो कमकुवत घटक आहे त्याच्यावर मस्ती करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न करतो. आमच्या कोकणामध्ये आठले साहेब एक म्हण आहे, तुम्ही देखील कोकणातले आहात आणि याच गावचे आहात हो ना, तर त्यांचा उल्लेख मी नंतर करणार आहे. आठले ह्याच गावचे आहेत, तुम्हाला माहीत आहे का? आठल्यांची जन्मभूमी कर्मभूमी आठल्यांची हीच आहे. म्हणून आठल्यांनी एक चांगलं केलं की पहिली पी एस सी आपली सुधारूया असा निर्णय घेऊन आठले साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलं. पण आपल्याकडे एक म्हण आहे आठले साहेब, सी ओ कोणावर दादागिरी करतो? कधी त्याच्या तोडीच्या माणसावर दादागिरी करत नाही. आमदार कोणावर दादागिरी करतो? कधीही त्याच्या तोडीच्या माणसावर दादागिरी करत नाही. तो आपल्यापेक्षा कमकुवत असलेला जो अधिकारी आहे त्याच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न करतो. आणि आपल्याकडे एक जी म्हण आहे, आपण नागावर काठी मारत नाही, आपण आदल्यावर काठी मारतो. कारण आपल्याला माहिती आहे आदल्यावर काठी मारल्यानंतर ते फक्त फुगणार आहे, चावणार नाही. पण नागावर जर काठी मारली तर नाग दंश करू शकतो. म्हणून अधिकाऱ्यांची प्रवृत्ती आणि लोकप्रतिनिधींची प्रवृत्ती ही अशा पद्धतीनं बनत असताना आपण देखील आपल्या खालच्या स्तरावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना सांभाळून घेतलं पाहिजे. ही भूमिका प्रशासनामध्ये असली पाहिजे आणि तो देखील आदर्श आपण निर्माण केला पाहिजे. बदल्या काय, मी तर एका दिवसात बसून सगळ्यांच्या इकडे तिकडे करायला शकतो, पण हे करून आपलं भलं आहे का? तर त्याच्यामुळे चांगले काम करणारे लोक चांगल्या पी एस सीला असल्या पाहिजेत. अंगणवाडी सेविकांचा मी उल्लेख केला, त्यांनी.